महाराष्ट्रातील सर्वच संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय छोटासा पण महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जे दिव्यांग लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत अशा लाभार्थ्यांकरिता अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्या लोकांना सुद्धा मदत होईल. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे आहेत नोव्हेंबर महिन्यामध्ये बऱ्याचशा लोकांना आलेले नाहीत. 50 ते 60% लाभार्थ्यांना पैसे आलेलेच नाही. काही लोकांना 500 रुपये आलेत, कोणाला 1500 तर कोणाला 2500. ज्या लोकांना मागच्या महिन्यामध्ये 2.5 आले त्यांना 1.5 आलेत, ज्यांना 1.5 आले होते अशांना 500 आलेले आहेत, तर काहींना आलेलेच नाहीत. तर करायचं काय आहे? तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे जे पदाधिकारी असतात महाले साहेब यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. तर त्या चर्चेतून निष्कर्ष असा निघालेला आहे की यावेळेला पैसे जे कमी आलेले आहेत त्याच्या मागचं कारण म्हणजे मित्रांनो, ज्या लोकांचे डॉक्युमेंट्स अपलोड केले गेलेले आहेत त्या लोकांचे डॉक्युमेंट्स अपलोड तर झालेले आहेत पण अपडेट व्हायचे आहेत अजून. अशा लाभार्थ्यांची यादी निकाली लागलेली नाही. तर आता काय करायचं आहे, ज्या लाभार्थ्यांनी अगोदर डॉक्युमेंट दिलेले आहेत, KYC झालेली आहे, तर आता या लाभार्थ्यांना डॉक्युमेंट्स देण्याची गरज आहे का, हे सुद्धा आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, तहसील कार्यालयामध्ये चौकशी केली असता बऱ्याचशा लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे राहिलेले आहेत. काय अपलोड करायचे राहिलेले आहेत? अपडेट तर वेगळा प्रश्न आहे. ज्या लोकांचे डॉक्युमेंट्स अपलोडच नाही झालेत तर अपडेट कुठून होणार आहे, बरोबर ना? तर अशा वेळेला काय करायचं आहे, संजय गांधी निराधार विभाग जे असतं तहसील कार्यालयामध्ये, ज्या लोकांनी ऑलरेडी डॉक्युमेंट्स दिलेले आहेत त्यांचे डॉक्युमेंट्स अपलोड व्हायचे राहिलेले आहेत. काय अपलोड व्हायचे राहिलेले आहेत? मी स्वतः आज तहसील कार्यालयामध्ये गेलेलो होतो, तर माझी सुद्धा फाईल अपलोड झालेली नाही, म्हणूनच मला जुन्या पद्धतीने 1500 रुपये मिळालेले आहेत. तर कसं होतं बघा मित्रांनो, तहसील कार्यालयामध्ये लोक व्यवस्थित वेळेवर काम करत नसल्या कारणामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांना अडथळा येत आहे.
यामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग किंवा महाराष्ट्र शासन यांचा कसलाही आणि कुठलाही दोष नाही. यामध्ये जो दोष आहे तो सर्वात मोठा दोष तहसील कार्यालयामधल्या पदाधिकाऱ्यांचा आहे. या लोकांनी डॉक्युमेंट्स अपलोडच केलेले नाहीत तर अपडेट होणारच नाही ना. तर माझी सुद्धा फाईल अपलोड व्हायची होती, तर ती आज माझी फाईल अपलोड केली गेली आहे. याचा अर्थ मला पुढच्या महिन्यामध्ये 2500 रुपये मिळणार. तर ज्या लोकांना काहीच आलेले नाहीत, ज्या लोकांनी डॉक्युमेंट्स देऊन सुद्धा दीडच आलेले आहेत, विनंती करतो की तुम्ही एकदा तहसील कार्यालयामध्ये भेट द्या. आणि ज्या लोकांना 2500 रुपये आलेले आहेत मागच्या महिन्यामध्ये आणि या महिन्यामध्ये, या लोकांनी डॉक्युमेंट्स देण्याची आवश्यकता अजिबात नाही. ज्या लोकांनी डॉक्युमेंट्स दिलेले नाही अशांनीच डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. तर निगेटिव्हिटी इकडे तिकडे न पसरवता पॉझिटिव्हिटी पसरवणं अधिक चांगलं असतं. आणि बऱ्याचशा व्हिडिओमधून माहिती अशी दिली जात आहे की आता संजय गांधी निराधार योजना बंद होणार की काय, तर मित्रांनो बंद होणार नाही. कुठलीही योजना, कल्याणकारी योजना ज्या त्या राज्यातल्या गरजू, बेरोजगार, दिव्यांग या लाभार्थ्यांकरिता राज्य शासन या योजना आखत असतात. तर कुठलीही योजना म्हणण्याऐवजी ही योजना तरी बंद होणार नाही. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कळवायला विसरू नका. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.
One face level screen. 0. Pause video recording. Gallery. Pause video.